Veerappa Vijay घंटे, मुक्काम पोस्ट लिंबी चिंचोळी, सोसायटीचं डायरेक्टर असून आज रोजी मी बाजार समितीच्या निवडणुकीनिमित्त फॉर्म पडताळणी छाननीचा प्रोग्राम इथं निवडणूक अधिकाऱ्यांनी ठेवलं होतं. तरी सदर मी या सर्वसाधारण सोसायटी अ मतदारसंघामधून उमेदवार श्री दिलीप ब्रह्मदेव माने व तसेच सुरेश सिद्धरामप्पा हसापुरे यांच्या उमेदवारीवरती मी हरकत घेतलेली आहे. हरकती घ्यायचं कारण म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960मधील कलम 73 CAची ही परिभाषा काय सांगते की जर एखादा सदस्य अथवा उमेदवार जर कुठल्याही सोसायटीचा थकबाकीदार असेल अथवा त्याने घेतलेले पीक कर्ज हे भरण्यास कसूर केला असेल तर त्यास सहकारी अधिसंस्था नियम 73C प्रमाणे कुठल्याही संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेता येत नाही अथवा उमेदवारी घेता येत नाही. असे असताना सोसायटी थकबाकीदार असताना देखील सदरचे सोसायटीचे सेक्रेटरी या लोकांनी यांचे नाव मतदार यादीत आणलेले आहेत. तरी संबंधित भविष्यात मी इथे काय होते निकाल बघूया. भविष्यात याची पाठपुरावा अवश्य केला जाईल. हायकोर्टापर्यंत मी पाठपुरावा करण्याची तयारी ठेवलेली आहे.